आपल्या संस्कृतीत अनेक शकून अपशकून मान्यता आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी आपल्या आयुष्याशी संबंधित असतात. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटकांचा संबंध ज्योतिषशास्त्राशी लावला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्यांची माहिती मिळते. बरेचदा आपल्या घरात आपल्याला अशा काही गोष्टी घडताना दिसतात की ज्यामुळे शुभ किंवा अशुभ संकेत हे आपल्याला कळत नाही. आपल्या घराच्या कोणत्या तरी एका कोपऱ्यात आपल्याला कोणताही छोटा प्राणी जसं की उंदीर किंवा पाल असं कोणी पाहायला मिळालं आणि त्यातही पाल जर असेल आणि ती अंगावर अचानक पडली तर त्याचे परिणाम शुभ होतात की अशुभ हे आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. आजच्या व्हिडिओमधून आपण ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये दिसणाऱ्या प्राण्यांशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया. शकुनशास्त्रानुसार पाल अंगावर पडणं शुभ किंवा अशुभ संकेत देऊ शकतं आणि हे संकेत पाल शरीराच्या कोणत्या भागावर पडते आहे यावर अवलंबून असतं. जसं की कोणाच्या डोक्यावर पाल पडणे म्हणजे संपत्ती लाभ होण्याची शक्यता असते. शास्त्रानुसार तुमच्या अंगावर पाल पडली आणि शरीराच्या डाव्या बाजूला आली तर तिला शुभ समजावं. शास्त्रानुसार यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. जर तुमच्या मानेवर पाल पडली तर शत्रूचा नाश होतो असंही काही ठिकाणी म्हटलं जातं. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतं. ज्योतिषशास्त्रानुसार छातीवर पाल पडली तर तुम्हाला आवडतं अन्न तुम्हाला मिळतं. जर एखाद्याच्या नाकावर पाल पडली तर हे त्याचं नशीब बदलण्याचा संकेत मानलं जाऊ शकतं. जर पाल गुडघ्यावर पडली तर काही चांगली बातमी मिळणार असल्याचा संकेत समजावा. जर पाल कोणाच्या केसांवर पडली तर तुमच्यासोबत किंवा तुमच्या आजूबाजूला दुर्घटना घडण्याची शक्यता असू शकते. स्त्रीच्या डाव्या हातावर पाल पडली तर ते सौभाग्याचे लक्षण असते आणि उजव्या हातावर पडल्यास सौभाग्य हानी होऊ शकते असंही काही जण म्हणतात. तर काही जण मानतात की स्त्रीच्या उजव्या गालावर पाल पडली तर तिला सुख मिळू शकतं, तिचं आयुष्य वाढण्याचं लक्षण मानलं जातं आणि डाव्या गालावर पाल पडल्यास आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. कोणाच्या डोळ्यावर पाल पडणं धनवृद्धीचे संकेत मानले जातात. जर पाल कोणाच्या कपाळावर, ओठांवर, नाभीवर, मांडी, गुडघे किंवा पायाच्या मध्ये पडली तर ते शुभ समजावं असं म्हणतात. यामुळे आर्थिक फायदा होतो तसेच संपत्तीही वाढत जाते. जर पाल तुमच्या भुवयांवर पडली तर तुमची संपत्ती नष्ट होण्याचे संकेत असतात. जर एखाद्या महिलेच्या केसांवर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते.
जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते असं म्हणतात आणि उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता प्राप्त होऊ शकते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढतं आणि डाव्या कानावर पाल पडल्याने दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकते किंवा कोणताही आजार होऊ शकतो असं म्हणतात. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळतं अशीही मान्यता काही ठिकाणी आहे. नाकावर पाल पडली तर नशीब चमकतं, मानेवर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धन प्राप्त होतं. पाठीच्या उजव्या बाजूला पाल पडल्याने आनंद आणि संसाधनं वाढतात आणि पाठीच्या डाव्या बाजूला पाल पडल्याने अडचणी वाढतात अशी ही मान्यता काही ठिकाणी आहे. उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो. डाव्या तळहातावर पाल पडल्याने धनाची हानी होते आणि प्रियकराची भेट होण्याची शक्यता वाढते. डाव्या पायावर जर पाल पडली तर काही दुःखद घटनेचीही माहिती मिळू शकते. हातावर पाल पडली तर नवीन कपडे मिळण्याची शक्यता सांगितली जाते. डाव्या पायावर पाल पडणं हानी होण्याचं संकेत देतात. उजव्या पायावर पाल पडणं घरात कलह वाढण्याची शक्यता दर्शवतात. उजव्या मनगटावर पाल पडणं आर्थिक हानीचं लक्षण समजलं जातं, तर डाव्या मनगटावर पाल पडली तर बदनामी होण्याची शक्यता असते. पाठीवर पाल पडणं आपल्या आरोग्यासाठी हानीचे लक्षण सांगितले जाते. घरात प्रवेश करताना पालीचा आवाज किंवा पाल दिसली तर ते शुभ समजावं, यामुळे आर्थिक फायदाही होतो. तर पाल छातीच्या डाव्या बाजूला पडली तर कुटुंबात वाद होण्याचे संकेत मिळतात. जर तुम्ही घराबाहेर असाल आणि पूर्व, उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशांना पालीचा आवाज येत असेल तर तुमच्यासाठी ते शुभ लक्षण मानलं जातं. असं मानलं जातं की यावेळी तुम्हाला पैसा मिळू शकतो किंवा नोकरी करणाऱ्यांना बढतीची संधी मिळू शकते. दुपारच्या वेळी पूर्वेकडील भागातून पालीचा आवाज ऐकू येत असेल तर शास्त्रात शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की यामुळे संपत्ती येऊ शकते, व्यावसायिकाचा व्यवसाय वाढू शकतो. एवढं सगळं असलं तरीही या संकेतांचा वैज्ञानिक आधार अजूनही स्पष्ट झालेला नाहीये आणि हे केवळ पारंपरिक मान्यतांवर आधारित आहे. पाल ही एक कीटकभक्षक प्राणी आहे आणि पर्यावरणातील संतुलन राखण्यास मदत करतात. यामुळे अशा घटनांवर अवलंबून न राहता आपल्या कृतींवर आणि सकारात्मक विचारांवर भर देणं अधिक उचित मानण्याचा सल्ला काही तज्ज्ञांकडून दिला जातो. तुम्हाला या सर्व गोष्टींवर किती आणि केवढा विश्वास आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.